बातमी या संदर्भातील. वाल्मिक कराडला मकोकातून का वगळलं? अंबादास दानवे यांनी सरकारला प्रश्न उपस्थित केलेला आहे. देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी फरार आहे. मात्र वाल्मिक कराडला मकोकामधून का वगळलं असा सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केलेला आहे. वाल्मिक कराडला 302चा गुन्हा दाखल करा आणि सोबतच मकोका त्याच्यावर लावावा अशी मागणी ग्रामस्थांची आहे, देशमुख कुटुंबियांची आहे. या हत्या प्रकरणामध्ये आरोपी वाल्मिक कराड देखील आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळं मकोकातून का वगळलं असा सवाल अंबादास दानवे यांच्यासोबत अनेक राजकीय नेते देखील उपस्थित करू लागलेले आहेत. सुप्रिया सुळे, संजय राऊत यांनी देखील याच प्रश्नावरती सरकारला घेरलेलं आहे की वाल्मिक कराडला मकोकातून का वगळलं? इतर आरोपींवरती जर मकोका लावलेला आहे तर वाल्मिक कराडला याच्यामधून का वगळण्यात आलं असा सवाल अंबादास दानवे यांनी सरकारला उपस्थित केलेला आहे, सरकारला प्रश्न केला आहे.
सगळं सुस्पष्ट होतंय की वाल्मिक कराडांचा या संतोष अण्णा देशमुखांच्या खून प्रकरणात जवळपास स्पष्टपणे हात आहे. कारण 6 तारखेची त्या गार्डला मारहाणीच्या घटनेनंतर या आरोपींनी फोन केला कोणाला होता तर तो वाल्मिक कराडांना, आणि याच कंपनीकडून 2 कोटी रुपयाची खंडणी वाल्मिक कराडांनी मागितली, त्यातले 50 लाख रुपये मिळाल्याचं हे स्पष्ट झालेलं आहे. याचाच अर्थ या सगळ्या घटनेचा करता धरता वाल्मिक कराडच आहे.